विठ्ठला.
विठ्ठला, विठ्ठला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, खडगेश्वर, संत भगवान वामन भाऊ छत्रपती धर्मवीर भारत
संभाजी माता की जय.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. योऽन्तः प्रविश्य वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू
प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
ए संताचिया, ए दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
कथेचा विस्तारू, कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझी चित्ती वाची वदता शिवनाम तया न बाधी क्रोध क्राम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्म पैठण निवासी असणारे श्री संत एकनाथ महाराज यांचा आशुतोष भगवान शंकर यांचं वर्णन करणारा अतिशय सुंदर आणि महत्त्वाचा अभंग, खूप मार्मिक सिद्धांत या अभंगामध्ये माझ्या शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना टाकलेले आहे. त्या सिद्धांताचा आपल्याला आज विचार करायचा आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवान शंकराला भोळा म्हणतायत. शिव कसा आहे? भोळा. भोळाही म्हणतात आणि चक्रवर्तीही म्हणतात. भोळा शब्दाचा अर्थ वेगळा आहे. भोळा म्हटलं की आपल्या समोर तो व्यक्ती उभा राहतो, फाटलेले कपडे, वाढलेली दाढी, विस्कटलेले केस, आणि थोडक्यात आपण त्या व्यक्तीला गबाळा नाव देऊ, है की नाही? गबाळा म्हणजे भोळा असं आपल्या दृष्टिकोनातून आणि आपल्या बुद्ध्यांकाप्रमाणे आपण अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो. बोलताना पण थोडंसं एको राहू द्या, बोलताना पण थोडंसं एक पॉईंट. शिव भोळा चक्रवर्ती भगवान शंकर कसे आहेत? भोळे आहेत आणि चक्रवर्ती आहेत. त्यांचे पाय माझे चित्ते. कारण परमार्थामध्ये आल्याच्या नंतर जर चित्त मदत करत असेल तर त्याच माणसाचा परमार्थ सफल होतो. म्हणून त्याचे पाय माझे चित्ते. नव्हे नव्हे त्या भगवान शंकराच्या दर्शनाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष चार पुरुषार्थ आहेत. चार पुरुषार्थ आहेत, ते कमवावे लागतात. चार पुरुषार्थ गादीवर बसून मिळत नाहीत. त्यामध्ये धर्म असेल, अर्थ असेल, काम असेल आणि मोक्ष असेल. पुरुषार्थ एक तरी पुरुषार्थ त्याला कमवावा लागतो, त्यालाच पुरुष म्हणा, अन्यथा त्याला पुरुष म्हणता येणार. म्हटले नाही नाही महाराज, त्यांना दाढी आहे, त्यांना मिशा आहेत, पण त्यांचा पुरुषार्थ आहे का? नाही. दाढी आणि मिशावर पुरुष म्हटला जात नाही, त्याचा पुरुषार्थ दिसला पाहिजे आणि तेव्हाच तो व्यक्ती पुरुषार्थ पदाला प्राप्त होतो. नवे नवे शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष फक्त शिव देखता प्रत्यक्ष. चारही मोक्ष तुम्हाला प्राप्त होतील, तुम्ही त्या पदाला प्राप्त व्हाल. फक्त त्या शिवाची भेट तुम्हाला झाली पाहिजे. त्या शिवाच्या दर्शनामध्ये तेवढी ताकद आहे. नवे नवे संपूर्ण जग ज्या काळाच्या जबड्यामध्ये गेलेलं आहे, माशी पाक पाखडी तव हे सरे, काळा नळाचे तोंडी घातली अशी उंडी, माशी पाक पाखडी तव हे सरे. अरे माशीला पंख साफ करण्याकरता जेवढा वेळ लागतो ना, तेवढ्या निमिष मात्रामध्ये ही सृष्टी पुन्हा जन्माला येते आणि पुन्हा नष्ट होते. माशी पाक पाखडे, माशी पाक म्हणजे पंख, पाखडे म्हणजे अशी साफ करते ना, तेवढा वेळ सृष्टीला नष्ट व्हायला आणि सृष्टीला परत निर्माण व्हायला लागतोय. तुम्ही म्हणाल महाराज एवढे दिवस झालो आम्ही, 100 वर्ष, 70 वर्ष, 50 वर्ष, 20 वर्ष, आमचे आजोबा पंजोबा सगळे जन्माला आले, आम्ही बघितले, इतक्या वर्ष जगले, तुम्ही म्हणता एवढं आयुष्य आहे. नाही, ज्ञानोबाराय सांगतायत, माशी पाक पाखडे तव हे सरे ना. शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, तो काळ एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. जर त्याचं दर्शन झालं तर तो काळ गुलाम सलाम करी आणि तुकया घरी राबत असे. मग काळावर विजय नाही मिळवायचा काय? काळावर विजय मिळवायचा असेल तर फक्त खडकेश्वराची पूजा करा, काळ तुमची सेवा करेल महाराज.
असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. खऱ्या अर्थानं अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा सालाबादप्रमाणे याही वर्षी चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्ञान्यांचे राजयोग्यांची माऊली साधकांच्या मायबाप भगवान श्री ज्ञानोबरायांच्या कृपेने भंडारा भामचंद्राच्या साक्षीने गोविंदाचे गीत गाऊन भावसमाधीचा आनंद ज्यांनी उपभोगला असे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या कृपाशीर्वादाने थोडा आवाज द्या मला. आशुतोष भगवान खडकेश्वराच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या गावकऱ्यांच्या कमिटीच्या संयोजक आयोजक नियोजक सर्वांच्या सहकार्याने गायनाचार्य गुणीजन मंडळी सुंदर आहेत. मृदंग वाजवण्याकरताही बहु सम्यक मृदंग वादनम करोती. एक नंबर वादन, चाट म्हणलं की चाट, थाप म्हणलं की थाप, जे पाहिजे ते. महाराष्ट्रामध्ये ज्यांचं खूप आदरानं नाव घेतलं जातं आणि खूप गोड ज्यांचा स्वभाव आहे, मृदंग सम्राट मृदंग अलंकार हरिभक्तपरायण पूज्य आदरणीय संदीप महाराज आघाव, त्यांना बघितल्याबरोबर महाराज जसं त्या प्रभू रामचंद्राला जंगलामध्ये त्या भिल्ल लोकांनी बघितलं आणि माणसं मारून खाणारे ते भिल्ल लोक, माणसाला मारणारे भिल्ल लोक त्या प्रभू रामचंद्राकडे बघतच राहिले. पाहिलिया वेद लावे बैसे जीवी जडोनी, त्याप्रमाणे ही व्यक्ती महाराज पोटात टाकली तर पोटात कधी जाईल कळणार, एवढा गोड स्वभाव ज्यांचा आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला गेल्या 26 वर्षापासून आहे ना आप्पा महाराज, तुम्ही किती वर्षापासून आहे तिथं? आपण 26 पकडू. गेल्या 26 वर्षापासून आपल्याला अविरतपणे ज्यांची सेवा मिळते पूज्य आदरणीय हरिभक्त परायण संगीत अलंकार, संगीत विशारद, संगीत अलंकार आमचे आप्पा महाराज गुणारे, तेही माझ्या कीर्तनासाठी आपले तात्या महाराज गुणारे. हे असं होतंय, आप्पा महाराज खाली बसले, तुमचंच नाव पुढं आलं, तुम्हाला म्हटलं होतं उभे राहा. तात्या महाराज होतं माझ्या लक्षात, पण बराच वेळ झाला इथं फवारणीच नाही ना, थोडासा रोग पडायला लागला. तात्या महाराज आहेत. त्याचप्रमाणे आमचे
भोसले महाराज,
भोसले बाबा, भजन सम्राट आदरणीय पूज्य भोसले बाबा तेही आहेत. त्याचप्रमाणे गर्जे महाराज, भोसले महाराज, तुम्ही दोघं भोसले गर्जे.
भोसले
आणि आमचे महाराष्ट्राची गाणं कोकिळा आदरणीय पूज्य शिरसाट महाराज तेही माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमची वारकरी शिक्षण संस्थेतली ही मंडळी आहे की नाही तात्या महाराजांची, हे सगळी मंडळी पाच सात आणली. वा छान. तुमचं नाव काय?
भरत महाराज.
भरत महाराज, भरत महाराजही आहेत.
अंबादास मामा या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाजन पाटील तेही आहेत आणि संपूर्ण आयोजक, संयोजक, नियोजक मंडळी सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्या उज्ज्वल परंपरेचे आपण पाईक झालो, ज्या दिव्य परंपरेचे आपण पाईक झालो, संत परंपरेचे आपण पाईक झालो, खऱ्या अर्थानं ही संत परंपरा, ही दिव्य परंपरा, ही राष्ट्र परंपरा, ज्या भारतामध्ये आपण जन्माला आलोय ती भूमी किती पवित्र आहे, ज्या देशामध्ये आपण जन्माला आलोय ती भूमी किती पवित्र आहे, ज्या राष्ट्रामध्ये आपण जन्माला आलोय ते राष्ट्र किती पवित्र आहे. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रामध्ये अनेक संत या मातीनं संपूर्ण जगाला दिले. अनेक संतांना आणि अनेक संतांची अनुभूती एकच आहे. अनेक सगळ्या संतांची इच्छा आणि आकांक्षा एकच आहे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजजो आदि पुरुखी अखंडित. या जगामध्ये कोणीही दुखी नसावा. सर्वे अपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःख मा भवेत. हे संपूर्ण जे विश्व आहे हे संपूर्ण विश्व आनंदाने नांदावं हा सिद्धांत जगाला, जगाच्या समोर सगळ्या राष्ट्राला ज्यांनी दिला तो म्हणजे आपला महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले ज्ञानोबा आणि तुकोबा, ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा हा सर्वार्थाने श्रेष्ठ ठरला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
घराला घर समजणारे तुम्ही आम्ही, म्हणून आपलं अस्तित्व व्यापक होत नाही. जो विश्वाला घर समजतो, विश्वाला वैश्विक घर जो समजतो ते संत असतात. खऱ्या अर्थानं ज्यांची वृत्ती व्यापक झालेली आहे, ज्यांची वृत्ती व्यापक झालेली आहे तोच व्यक्ती, तोच जीव घराला घर न समजता विश्वाला घर समजू शकतो. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. चराचरामध्ये स्वतःला पाहणारे हे संत असतात. आपल्या लेकराला त्रास झाल्याच्या नंतर, आपल्या लेकराला दुःख झाल्याच्या नंतर जो त्रास आईला होतो त्याप्रमाणे जगाला दुःख झाल्याच्या नंतर संतांना त्रास होतो. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, जीव हा शिवरूपाला प्राप्त होण्याकरता जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे, तुम्ही आम्ही सर्व एक आहोत. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवान श्री ज्ञानोबाराय सांगतात, तुम्ही आम्ही जग नोहे अवघा जनार्दन. तुमच्यामध्ये तो परमात्मा आहे, माझ्यामध्ये तो परमात्मा आहे, या दगडामध्ये, या खांबामध्ये, विटामध्ये विठ्ठल जळी स्थळी भरला, हरिता ठाव नाही उरला, अजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. चराचरामध्ये ज्या वृत्तीला विठ्ठल दिसतो तोच जगाला घर समजू शकतो. हा माझा मुलगा आहे, ही माझी पत्नी आहे, हा माझा जावई आहे, तो माझा चुलता आहे. हे जोपर्यंत आहे, जोपर्यंत वृत्तीमध्ये भेद आहे तोपर्यंत आपलं अस्तित्व व्यापक होणार नाही. आणि तुम्हाला ह्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या वृत्तीतला भेद संपला, भेद मावळला, त्या दिवशी चित्ताचे चैतन्य झाले. आणि ज्या दिवशी चित्ताचे चैतन्य झाले त्या दिवशी खऱ्या अर्थानं अस्तित्वाची ओळख आणि अस्तित्वाची जाणीव, अस्तित्वाचं ज्ञान आपल्याला होतं. आणि ज्या दिवशी आपल्याला अस्तित्वाची ज्या क्षणाला जाणीव होते त्या दिवसापासून आपल्या परमार्थाची पहाट होत असते. पहाट. दिवसाची सुरुवात कधी होते? डायरेक्ट सूर्य उगवतो का? नाही, डायरेक्ट नाही सूर्य उगत. मग सूर्य उगवायच्या अगोदर पहिले किरण येतात, अंधार थोडासा नष्ट करतात. आपल्या वृत्तीतला अंधकार, अज्ञानरूपी अंधकार श्रीगुरु थोडासा कमी करतात. कमी करता करता श्रीगुरु जेव्हा पूर्ण कृपा आपल्यावरती करतात, म्हणजे जीवावरती, त्या शिष्यावरती करतात, त्यावेळेला ऐशी कर्मे साम्य दशा होय जेथ विरेशा, सद्गुरु अपैसा भेटीची गा. गुरुकडे जायची गरज नाही. एक रुपया दिला माय म्या गुरु केला, रुपयात गुरु होत नसतो. जो अस्तित्वाचं दर्शन करून देतो त्याला गुरु समजा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, इथं शास्त्र खूप सुंदर सांगतंय, ज्याला देवही माहिती नाही, जो स्वतःलाच ओळखू शकत नाही, तो काय देवाला ओळखणार आहे? हा? शास्त्र सांगतंय, उपनिषद खूप सुंदर वर्णन करतंय महाराज. इथं प्रत्येक जण स्वतःला शहाणा समजतोय, स्वतःला विद्वान समजतोय, स्वतःला संत समजतोय. पण खरं सांगू तुम्हाला, इथं शहाणं समजण्यापेक्षा आपण शहाणे आहोत की नाही याची पावती आपल्याला पावला पावलाला मिळत असते महाराज. माणूस माणसामध्ये बसला, माणूस चार लोकांमध्ये बसला की त्याची पावती मिळते. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा, वैराग्य संपन्न संत वामनभाऊ महाराज आणि श्री संत नारायण बाबा महाराज. तुम्हाला खरं सांगू का, आज हे आपल्यामध्ये नाही आहेत, पण आजही त्यांचं नाव घेतलं की आपलं ऊर भरून येतं. याचं कारण काय? याचं कारण काय? गुरुनी दिलेला आशीर्वाद. तुम्ही खडकेश्वराची इथं आल्याच्या नंतर मनुष्य स्वतःला विसरतोय, मनुष्य द्वेष विसरतोय, मनुष्य मत्सर विसरतोय. इथं आल्याच्या नंतर सगळं विसरतोय आणि फक्त परमार्थ आणि खडकेश्वर ह्याच्या पलीकडं त्याच्या बुद्धीमध्ये, त्याच्या वृत्तीमध्ये काहीच नसतं महाराज. म्हणून ही सगळी जी कमिटी आहे ना, या कमिटीचे आभार मानतो मी. असं कार्य करण्याकरता ज्येष्ठांनी हे कार्य तरुणांच्या हातामध्ये दिलं. कारण का कुठलीही सेवा असू द्या, कुठलंही कार्य असू द्या, जोपर्यंत तरुण होत नाही, कार्य जोपर्यंत तरुण होत नाही तोपर्यंत त्याचा सुगंध येत नाही. विठाला विठाला. हा
विठाला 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 विठाला.
हो.